G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
हिंगोली कार्यप्रणालीमध्ये हिंगोली जिल्हा पोलीस दल नांदेड परिक्षेत्रात अव्वल ठरला असून महाराष्ट्रात टॉप टेन मध्ये आला आहे. सीसीटीएनएस कार्यप्रणाली ही महाराष्ट्रात सप्टेंबर दोन हजार पंधरा पासून चालू झालेली असून त्यामध्ये हिंगोली जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनचे ऑफलाईन आणि ऑनलाईन कामकाज चालते. त्यामध्ये तक्रारदार यांची तक्रार घेऊन ती ऑनलाईनमध्ये गुन्हे दाखल करून सर्व गुन्ह्याचा तपास हा वेळेमध्ये सीसीटीएनएस प्रणालीमध्ये भरण्यात येत असतो. तसेच या प्रणालीद्वारे आरोपींचा पूर्व इतिहास पडताळून त्यांच्यावर वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिबंधक कार्यवाही करण्यात येतात. हिंगोली जिल्ह्यामध्ये सीसीटीएनएस नोडल अधिकारी म्हणून अपर पोलीस अधीक्षक हिंगोली या कामकाज पाहतात. अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांनी जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनला सीसीटीएनएस कामकाज करण्यासाठी एक किंवा दोन अंमलदार यांची सीसीटीएनएस पर्यवेक्षक म्हणून नेमणूक करण्यात आली असून सदर पर्यवेक्षक अंमलदार यांच्या कामकाजाकडे लक्ष देण्यासा देण्यासाठी सीसीटीएनएस देखरेख अधिकारी म्हणून नेमणूक केलेली आहे. मुख्य संपादक गोविंद देशमुख, Zee T V Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.